ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आज महापालिका आयुक्त अजीज शेख यांची भेट घेऊन शहरातील विविध विषयांवर चर्चा केली आहे. यात प्रामुख्याने डम्पिंग ग्राउंड, ट्रेड लायसन्स आणि भाजपने केलेल्या शिवसेनेवर भ्रष्टाचाराच्या आरोपांवर चर्चा करण्यात आली आहे. लवकरात लवकर जनतेसमोर खुलासा झाला पाहिजे, अन्यथा काँग्रेस रस्त्यावर उतरून खुलासा करेल असा इशारा काँग्रेसचे रोहित साळवे यांनी दिलाय.
विषय होते आणि आयुक्तांनी काय चर्चा केली आपल्यासोबत?
आणि आम्ही आमची जी संघटनात्मक चर्चा झाली त्याच्यामध्ये इथल्या महापालिकेचे काही प्रश्न लोकांनी उपस्थित केलेले होते. मुख्य प्रश्न इथल्या डम्पिंग ग्राउंडचा आहे, लोकांना फार त्याचा त्रास होतो. त्यानंतर इथे काही आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि बी जे पीच्या लोकांनी आरोप केलेले आहेत. त्या संबंधामध्ये आमच्या अध्यक्षांनी रोहित साळवींनी या संबंधामध्ये पत्र लिहिलेलं आहे. त्याला काही उत्तर आलेलं नाही. काय नेमकी स्थिती आहे, खरं काय त्यातलं खोटं काय, कारण बी जे पीने आरोप केले नंतर ते मागे घेतले की काय असा मुद्दा आहे. तर असे काही प्रश्न आहेत, तर त्या संबंधामध्ये इथे त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो. आमची चर्चा समाधानकारक झाली. आम्ही जे पत्र आमच्या अध्यक्षांनी दिलेले आहे त्याला ते उत्तरं देतील आणि काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडून घेण्याच्या दिशेने ते प्रयत्न करतील.
त्याच्यामध्ये
विरोधकांवरती ईडीच्या कारवाया होतात, भ्रष्टाचाराचे आरोप झाले की ईडी म्हणजे ईडी कारवाई करते विरोधकांवर, आणि जर सत्ताधारी पक्षच जर सत्ताधारी दुसऱ्या गटावर आरोप करत असेल तर त्या अशा प्रकरणामध्ये ईडी वगैरेची कारवाईची डिमांड तुम्ही करणार का?
ईडी हे भ्रष्टाचार करतात म्हणून नाही आहे. ईडी हे राजकीय दृष्ट्या त्याचा वापर केला जातो. भ्रष्टाचार केलात आणि ईडी तुम्हाला लागणार म्हटल्यानंतर तुम्ही त्या पक्षात गेलात की तुम्ही एकदम स्वच्छ होता. ते अनेक लोक स्वच्छ झालेले आहेत आणि रोज स्वच्छ होत आहेत. त्यामुळं हे अतिशय ढोंग आहे आणि इथली संबंध व्यवस्था मोडून काढण्याचा हा संबंध प्रयत्न आहे आणि एकच पक्षाचं राज्य आणावं या दिशेनं, सत्ता आणावी या दिशेनं त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्यांना या देशाची घटना संपवायची आहे. एक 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 जे वाजपेयींनी केले ते हे करत नाहीत. ह्यांना माहिती आहे की एकदम घटनेच्या संबंधामध्ये बोलल्यानंतर मग बाबासाहेबांनी के निर्माण केलेली घटना आहे, काँग्रेसने निर्माण केलेली सगळी घटना आहे आणि लोकांमध्ये ती पचलेली आहे, लोकांना ती आवडते. त्या घटनेच्या संबंधामध्ये बोलल्यानंतर लोक ते मान्य करणार नाही म्हणून तिचं एक एक कलम ते त्या तोडून काढण्याचं काम करतायत. संबंध घटना त्या त्यांचं असं त्याला चांगल्या रीतीने बोलायचं झालं तर Break the constitution within the constitution, घटनांतर्गत आम्ही राहायचं आणि घटना तोडायची, हे त्यांचं सध्या चाललेलं आहे. हे अतिशय वाईट आहे आणि त्या संबंधामध्ये जनतेला आम्ही जागृत करत आहोत की घटना गेली की तुम्ही संपला संपलात. सबंध अर्थव्यवस्थाचा काही लोकांच्या हातात ज्या प्रकारे दिली जाते, बाराशे बाराशे कोटी बा बारा हजार बारा हजार कोटी लोक असे त्या माफ केले जातात. आणि एखाद्या माणसाने घरासाठी कर्ज घेतलं असेल, याच्यासाठी रिक्षासाठी कर्ज घेतलं असेल, एक हप्ता गेला नाही तर त्याला ज्या प्रकारे त्रास दिला जातो आणि इथे सगळे माफ करतात. अदानी अदानीच्या नावाने सगळ्या गोष्टीमध्ये, आता कन्स्ट्रक्शनमध्ये पण अदानी, प्रत्येक गोष्टीत अदानी. आणि अदानी हे पैसे कुठून आणतो असं सर्वसामान्य म्हणणं वाटतं की ते इतके पैसे कुठून अदानीकडे येतात. ते पैसे तुमचे आमचेच असतात, बँका त्यांना देतात आणि ते पैसे त्यांना परत करण्याची गरज नाही, ते राईट ऑफ होतात. हे सगळं जे चाललेलं आहे याच्या विरोधामध्ये लोकांनी उभं राहिलं पाहिजे. म्हणून राहुलजींनी जी यात्रा काढलेली आहे तिला ज्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय त्याच्यामुळं सरकार घाबरलेलं आहे. लोक घाबरलेले नाहीत, विरोधी पक्षाचे लोक घाबरलेले नाहीत, सरकारच घाबरलेलं आहे. बोल.
चर्चा केली, त्याच्यावर आयुक्तांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
तर याच्यामध्ये सर्वात आधी सांगतो की विशेष लक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने कोकणाकडे दिलेलं आहे. रमेश चेन्नीथला आमचे प्रभारी नवनियुक्त झालेले आहेत, त्यांच्या सूचनेनुसार भिवंडीमध्ये एक बैठक झाली होती. त्यामुळे संपूर्ण कोकणामध्ये जेवढे जिल्हा आहेत त्या ठिकाणी विशेष लक्ष प्रभारांनी देऊन नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून बैठका चालू आहेत. आणि विशेष करून उल्हासनगरमध्ये ज्यावेळेला साळवे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रो रोहितच्या नेतृत्वाखाली जेव्हा बैठक चालू होती त्यावेळेला आम्हाला कार्यकर्त्यांच्या बैठका चालू असताना इतर गो इतर लोक उत्स्फूर्ततेने या, या ठिकाणी आले. याचाच अर्थ असा की स्थानिक खासदार असू दे, आमदार असू दे, त्या ठिकाणी सरकार असू दे, यांचं लक्ष दुर्लक्ष होतं आहे की काय. उदाहरणार्थ आता व्यापारी संघटनेचे बरेचसे पदाधिकारी त्या ठिकाणी आले, त्यांच्यावर महानगरपालिकेच्या माध्यमातून अन्याय होतोय, त्या ठिकाणी त्यांच्यावर भुर्दंड लावण्याचा प्रयत्न चालू होतोय आणि एक आदिलशाही नावाचा कर लादण्याचा त्याच्यावर दबाव निर्माण होतोय, जबरदस्ती एक कर लागण्याचा दबाव निर्माण होतोय. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी लोक आले होते. आज आम्ही आयुक्तांना भेटलो या ठिकाणी आणि आयुक्तांना ही बाब सांगितली. त्यांनी त्वरित त्यांना बैठक देऊन त्यांच्या प्रश्नाला सामोरं जाण्यासाठी त्यांना वेळ दिलेली आहे. आशा आहे की त्यांना त्यांना न्याय मिळेल, व्यापाऱ्यांना न्याय मिळेल. अन्यथा मग पुन्हा रोहित साळवे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लोकशाही माध्यमातून आम्ही लोकांच्या माध्यम व्यापाऱ्यांच्या मा मागे उभे राहणारच आहोत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की खरंच जो उद्रेक लोकांसमोर लोकांसमोर आहे, म्हणजे आज जे राजकारण चाललंय त्या राजकारणाच्या पलीकडे मतदार आणि नागरिक हे सक्षमतेने त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नाराज आहेत, नाराजीचा सूर दिसलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेला सामोरं जाण्यासाठी काँग्रेस या ठिकाणी सक्षम आहे.
मध्ये कोणत्याही प्रकारे अ, नियमांचं आणि कायद्याचं पालन होत नाही आहे असं या टेंडर प्र- बेचाळीस कोटीच्या टेंडर प्रक्रियेत अ, दिसून आलं आहे. एका अ, ठेकेदाराला दिलेली वर्क ऑर्डर त्यांनी अ, परत घेऊन दुसऱ्या ठेकेदाराला ते टेंडर फक्त अ, भाजपने तक्रार केली म्हणून दिलं आहे असं दिसून येतं. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आज आम्ही खरं म्हणजे पाच सहा दिवसा पहिलेच त्या संबंधित विषयावर आम्ही पत्र दिलं आणि भाजपाने या चांगला विषय घेतला आहे आणि समोरच्या सत्ताधारी शिंदे गटाच्या लोकांवर आरोप केला आहे, तर त्यांनी ती डेअरिंग आणि गट दाखवावं आणि त्यांची सत्ता आहे केंद्रात राज्यात तर कारवाई करून दाखवावं, हे आमचा चॅलेंज होता, म्हणून आम्ही त्यांना समर्थनात पत्र दिलं. पण आता त्यांनी पंधरा दिवसाचा त्यांनी अल्टिमेटम दिला आहे आणि आरोप त्यांनी केलेत, तर आम्ही थांबलोय की पंधरा दिवसात खरंच जर भाजपच्या मध्ये तेवढी ताकद आहे, कारवाई करायची धमक आहे, तर ती कारवाई दिसेल, नसतील दिसेल. म्हणून आज पुन्हा आमचे प्रभारी साहेब खरं म्हणजे जिल्हा कमिटीच्या विषयांवर आले होते, पण त्यांनी म्हण महानगरपालिकेचे पण दोन तीन प्रमुख विषय आहेत, जसं आमच्या साहेबांनी सांगितलं डम्पिंग ग्राउंडचा पाच नंबरचा तो विषय प्रलंबित आहे, त्याचसोबत ट्रेड लायसन्सच्या संदर्भात व्यापारी लोकांना जो त्रास होत आहे त्या संदर्भात आम्ही चर्चा केली. आणि हा जो विषय आहे हा तर आम्ही पहिलेच बोललो आहे की बस हा पंधरा दिवस जेव्हा यांचा संपेल त्यानंतर लोकशाही पद्धतीने यांनी यांचे पितळे आम्ही उघडे करू. धन्यवाद.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.